Parag Jain RAWचे नवे प्रमुख आहेत. आज रॉच्या प्रमुख पदाचा पदभार ते स्वीकारणार आहेत. पराग जैन यांचा कार्यकाळ दोन वर्षांचा असेल. पराग जैन हे एकोणीसशे एकोणऐंशीच्या बॅचचे पंजाब कॅडरचे I P S अधिकारी आहेत. Operation Sindoor वेळी इंटेलिजन्सची जबाबदारी जैन यांनी सांभाळली होती. तर हे पराग जैन नेमके कोण आहेत बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे पंजाब कॅडरचे I P S अधिकारी आहेत पराग जैन. पंजाब हरियाणामध्ये सांभाळलेल्या पोलीस दलातील या महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. दोन दशकांचा इंटेलिजन्स विभागाचा अनुभव त्यांच्याकडे आहे. पाकिस्तान डेस्कची सुद्धा जबाबदारी त्यांनी सांभाळलेली आहे. तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर अनेक ऑपरेशन्समध्ये मुख्य भूमिका त्यांनी पार पडली. पराग जैन यांच्याकडे एव्हिएशन रिसर्च सेंटरची सुद्धा जबाबदारी होती. Operation Sindoor वेळी इंटेलिजन्सची जबाबदारी जैन यांच्यावर होती आणि हे पराग जैन आज रॉचं प्रमुख पद स्वीकारणार आहेत.